जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून पावसाची विश्रांती झाली असली तरीही, मात्र तापी नदीवर असलेल्या प्रकाशा बॅरेजमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरूच. हतनूर धरणातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गमुळे प्रकाशा बॅरेजची पाणीपातळी नियंत्रित करण्यासाठी पाण्याचा विसर्ग सुरू. नंदुरबार जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली आहे, मात्र मध्य प्रदेश व जळगाव जिल्ह्यात होत असलेल्या पावस आणि हातनूर धरणातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गमुळे तापी नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. प्रकाशा येथे तापी नदीवर असलेल्या बॅरेजची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी प्रकाशा बेरजेचे सहा दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले असून, एकाहत्तर हजार सहाशे एक क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जात आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात असून, प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.